आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर तालुक्यातील सावरगावतळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शनिवारी एक आगळावेगळा, भावनांनी ओथंबलेला आणि इतिहासात नोंद व्हावा असा निरोप तसेच स्वागत समारंभ पार पडला. येथील दोन शिक्षकांचा निरोप डोळ्यात पाणी आणणारा ठरला, तर दोन नव्या शिक्षकांच्या स्वागतानं वातावरण आनंदानं भारावून गेलं. शाळेत अनेक वर्षे ज्ञानदीप प्रज्वलित करणारे आदर्श शिक्षिका प्रमोदिनी साळुंके आणि आदर्श जिल्हा शिक्षक पुरस्कार विजेते संजय कडलक यांचा निरोप घेण्यासाठी ग्रामस्थ, विद्यार्थी, शालेय व्यवस्थापन समिती मोठ्या संख्येनं हजर होते. शिक्षिका साळुंके यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी झटत असंख्य उपक्रम राबवले. शैक्षणिक क्षेत्रातील त्यांची जिद्द, विद्यार्थ्यांवरील मातेसारखी माया आणि समाजाभिमुख दृष्टी या सर्वांचं गावकऱ्यांनी कौतुक केलं. तर शिक्षक कडलग यांनी शाळेला शिस्त, नैतिक मूल्ये आणि गुणवत्ता यांचे संस्कार दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील अनेक विद्यार्थी जिल्हा आणि राज्यस्तरावर चमकलेत. त्याच काळात त्यांना आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कारही मिळाला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेमध्ये सुसज्ज कम्प्युटर लॅब त्यांनी सुरू केली. तर या दोनही शिक्षकांचा निरोप घेताना अनेकांच्या डोळ्यांतून अश्रू उघळले. त्याच क्षणी शाळेत नव्या उत्साहाचं वारं पसरलं. मंदाकिनी सोनवणे आणि जयराम घुले यांचं शाळेत आगमन झाल्यामुळे विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. चारही शिक्षकांनी ग्रामदैवत मळगंगा माता देवीचं दर्शन घेऊन शाळेच्या प्रगतीसाठी आशीर्वाद घेतले. शाळेत प्रवेश करताच मुलांनी फुलांचा वर्षाव करत स्वागत आणि निरोप या दोन भावनांचा संगम घडवला. आता नव्या शिक्षकांवर मोठी जबाबदारी येऊन पडली आहे. उत्कृष्टतेचा वारसा पुढे नेणं, विद्यार्थ्यांना डिजिटल युगाशी जुळवून घेण्यासाठी सक्षम करणं, तसेच गावाच्या अपेक्षा पूर्ण करत शाळेचा शैक्षणिक दर्जा आणखी उंचावणं हे शिक्षिका सोनवणे आणि शिक्षक घुले यांच्यासमोर मोठं ध्येय असणार आहे. गावकऱ्यांनी त्यांच्याकडून उज्ज्वल कामगिरीची अपेक्षा व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंदनेश्वर विद्यालयाचे प्राचार्य आणि आदर्श जिल्हा मुख्याध्यापक पुरस्कार विजेते खेमनर होते. प्रमुख पाहुणे म्हणून विस्ताराधिकारी दत्तात्रय मैड, केंद्रप्रमुख अनिता नेहे, बाळासाहेब जाधव यांच्यासह सरपंच, उपसरपंच, शालेय समिती सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
दळे मॅडमविषयी आणि कडलक सरांविषयी सांगत आहे.
दळे मॅडम आम्हाला क मला कधी रागवत नसे, आम्हाला कधी आम्हाला जवळ घेऊ घेत असे. तसे आमचे कडलक सर मी कुठे दिसले की लगेच म्हणत असे, ओवी भाषण सुरू. मी लगेच म्हणत असे, शिवाजीच्या सुपुत्रांनो, संभाजीच्या मावळांनो, तुकारामाच्या वारकऱ्यांनो आणि माझ्या बंधू भगिनींनो. आणि मी कुठे दिसले की परत भारूड सुरू. मी लगेच म्हणत असते, बाई मी भोळी ग बाई मी भोळी, आदोलीची खाते पुरणाची पोळी, आदोलीची खाते पुरणाची पोळी, म्हणूनच म्हणते बाई मी भोळी ग बाई मी भोळी, मोजून खाते पन्नास केळी, म्हणूनच म्हणते बाई मी भोळी ग बाई मी भोळी.
दळे मॅडम आणि कडलक सर यांचा आज निरोप समारंभ आहे. लहानपणापासून आमच्यासोबत असणाऱ्या सर्व शिक्षकांना निरोप देताना मला खूप दुःख वाटते. जाधव सर गेले, दळे सर गेले आणि त्यांच्या पाठोपाठ कडलक सर आणि दळे मॅडम पण गेले, पण त्यांच्यासारखेच प्रेमळ शिक्षक आम्हाला मिळाले. मी आमच्या सगळ्या शिक्षकांना सांगू इच्छिते, तुम्ही जर का आमच्यापासून कधीच दूर गेले नाही तर हे आमच्या आयुष्यातलं सर्वात मोठं गिफ्ट आहे.
त्यावेळी मी पहिलं भाषण केलं, मी फुलपाखरू झाले तर. या स्पर्धा काशेश्वर विद्यालय या ठिकाणी संपन्न झाल्या. सरांनी अतिशय सुंदर भाषण मला लिहून दिलं. मला अजूनही त्या ओळी आठवतात. मी फुलपाखरू होईन म्हणते, उंच भरारी घेईन म्हणते. मी फुलपाखरू होईन म्हणते, उंच भरारी घेईन म्हणते. रंगीबिरंगी फुलात शिरुनी ते प्रखर ऊन पेलेन म्हणते. मी फुलपाखरू होईन म्हणते. सगळं भाषण पाठ असताना देखील हावभाव देखील सरांनी मला सांगितले. परंतु ज्यावेळी मी स्पर्धेसाठी गेले, ज्यावेळी माझं नाव घेतलं स्पर्धेसाठी, मी भाषणासाठी गेले, परंतु एक मिनिटं बोलल्यानंतर मी अचानक अडखळले आणि मी धन्यवाद म्हणून खाली बसले. त्यावेळी मला दुःख झालं. परंतु सरांनी मला समजून सांगितलं की एक संधी गेली म्हणून सगळ्या संधी जात नाही. गेलेल्या संधीबद्दल रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचं स्वागत करायला सरांनी मला शिकवलं. आणि पुन्हा एका स्पर्धेत मी भाग घेतला. त्या स्पर्धेसाठी विषय होता आमच्या गावची यात्रा. या स्पर्धेसाठी जवळजवळ सरांनी माझ्याकडून चौथीला असताना सात मिनिटाची तयारी करून घेतली. पहिल्यांदी केंद्रस्तरीय स्पर्धा झाल्या, नंतर बीटावरील स्पर्धा झाल्या आणि नंतर तालुकास्तरीय स्पर्धा धांदरफळ या ठिकाणी संपन्न झाल्या. त्यावेळी मला जाधव सर त्या स्पर्धेसाठी घेऊन गेले होते आणि त्या स्पर्धेत माझा द्वितीय क्रमांक आला आणि मला भाषणात त्या ठिकाणी पहिल्यांदा द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी मिळाली. आणि मित्रांनो, ज्यावेळी मी या शाळेत होते त्यावेळी तिकडे पाण्याची टाकी आहे. त्यावेळी मी डब्बा धुण्यासाठी त्या ठिकाणी गेले. त्या डब्यात थोडंसं खरकटं होतं.
मी माझी मैत्रीण होती एक, मी तिला म्हटलं की तू हे घाण कचरा कुंडीत नेऊन टाक. त्यावेळी दळे सर तिथे आले आणि दळे सरांनी मला सांगितलं की हे घाण नसून हे अन्न आहे, त्याला खरकटं म्हणावं, घाण म्हणू नये. आणि ते कचरा कुंडीत टाकण्यापेक्षा बाजूला एका ठिकाणी टाकलं तर पक्षी खातील. तर हे संस्कार सगळ्या शिक्षकांनी आम्हाला दिले.
ज्याने आमच्या या गावाचा मान वाढला, आमचा बहुमान झाला आणि आमचं तालुक्यात नाव नंबर एकला आलं. म्हणून प्रथमतः या सर्व स्थानिक संस्थांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, आमच्या या शिक्षक बंधू भगिनींचं मी प्रथमतः मनपूर्वक आभार मानतो. मुख्यमंत्री सुंदर शाळा उपक्रमात स्थान मिळवणं आणि तालुक्यात प्रथम क्रमांक येणं हे सोपं काम नाही. आणि हा प्रथम क्रमांक जो आला तो या सावरगाव तळच्या पालकांचा प्रथम क्रमांक आहे आणि त्यामुळं तो आमच्या पंचायत समिती संगमनेरचा पहिला क्रमांक आहे आणि तो आमचा बहुमान आहे. आणि म्हणून आम्ही आजच्या दिवशी प्रथमतः आमच्या या सावरगाव तळच्या सर्व ग्रामस्थांना आणि शाळा व्यवस्थापन समितीला मी धन्यवाद देतो. तुम्ही लोकसहभागातून अतिशय सुंदर अशी शाळा बनवली, आमच्या इंग्लिश मीडियमला लाजवेल अशी शाळा बनवली. निश्चित या पालकांना मी सांगू इच्छितो, आमच्या प्राथमिक शाळा आता कुठेही मागे नाही. आम्ही आमच्या या शाळेमध्ये सेमी इंग्रजीचे धडे देतोय आणि एक अतिशय भाग्यवान दुग्ध शर्करा योग असा म्हणावा लागेल की ह्या अशा आदर्श शाळेत तुम्हाला आदर्श शिक्षक मिळाले की ज्यांनी जिल्हा तालुका पातळीवरचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळवला. मग ते दळे सर असतील, आमच्या दळे मॅडम असतील, म्हणजे त्यांचं आज इथं साळुंके मॅडम नाव आहे, हे दोघंही कडलक सर आणि ही जी सावरगाव तळ शाळेची जी टीम आहे ती खूप हुशार टीम आहे.
कडलक सर आणि आमच्या भगिनी श्रीमती दळे मॅडम यांचा गुणगौरव सोहळा आणि त्यांना निरोप देण्याचा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचप्रमाणे या शाळेत नवीन आलेली शिक्षिका श्रीमती मंदाकिनी सोनवणे आणि घुले सर यांचंही आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. खरं म्हणजे सावरगाव तळ या ठिकाणी दळे सरांचा म्हणजे पायगुण लागला, कडलक सरांचा पायगुण लागला, मॅडमचा पायगुण लागला आणि शाळेचं रूपांतर एका मंदिरामध्ये करण्यामध्ये हे शिक्षक यशस्वी झाले. मुख्यमंत्री सुंदर शाळा उपक्रमात पहिला क्रमांक मिळवणं हे खरंच सोपं नाही. मयूर साहेबांनी सांगितलं, आता आपण बघतो स्पर्धेमध्ये खूप अवघड असतं, परंतु या शिक्षकांनी सूक्ष्म नियोजन केलं आणि त्या सूक्ष्म नियोजनाचा परिपाक असा झाला की त्यांचा प्रथम क्रमांक आला. हे नुसतं शिक्षकांचं योगदान नाही, तर ज्या वेळेला गावकरी आणि शिक्षक यांचा सुसंवाद असतो गावकरी आणि शिक्षक ज्यावेळी त्यांचं एकमत असतं, त्यांची एकी असते, त्यांचे विचार समान असतात, त्याच वेळेला हे यश मिळू शकतं. जर गाव एका बाजूला असेल, शिक्षक एका बाजूला असेल, कोणाचाच मेळ कोणाला नसेल, तर हे यश मिळवणं एवढं सोपं नाही. म्हणून कडलक सर, दळे सर, पहिले होते जाधव सर होते, संतोष जाधव सर, नेहे मॅडम, दळे मॅडम, आणखी कोण, बडे सर, या सर्वांनी अतिशय सुंदर काम केलं, योगदान दिलं, वेळ दिला, म्हणून हे यश आपल्याला मिळालेलं आहे.
दळे मॅडम आणि कडलक सरांचा निरोप समारंभ आणि घुले सर आणि सोनवणे मॅडम यांचा स्वागत समारंभ कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर अध्यक्ष साहेब सन्माननीय खेमनर सर, मयूर साहेब तसेच जाधव साहेब यांचं मी आमच्या व्यवस्थापन समितीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी या ठिकाणी आभार मानतो. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की कोणतंही काम करायचं म्हणलं की या ठिकाणी एक टीमवर्क असतो आणि जर तो टीमवर्क जर एकजुटीचा नसेल तर कोणतंच काम या ठिकाणी साहेब होऊ शकत नाही. ज्या ठिकाणी आम्ही गेले दहा पंधरा वर्षापासून बघत असतो या ठिकाणी जो या शाळेचा कायापालट झाला, ज्या वेळेस हाताची पाच बोटं असे बाजूला असतात, जे हाताची पाच बोटं एकत्र येऊन ज्या वेळेस ही एक मूठ तयार होती, आपण तिला वज्रमूठ म्हणतो, त्याप्रमाणे आमच्या शाळेतील सर्व शिक्षक या ठिकाणी हाताच्या पाची बोटं एकत्र आले, त्यांनी एक वज्रमूठ तयार केली आणि एवढं काम केलं साहेब, एवढं काम केलं की काही माप नाही. आता खेमनर सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांची सुद्धा सुंदर शाळा माध्यमिक या ठिकाणी नंबर आलेला आहे. किती काम असतं, किती रेकॉर्ड असतं हे माहीतच आहे. या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस गावात यायचो रात्रीचे आठ आठ नऊ नऊ वाजलेले असायचे तरी या ठिकाणी शाळेचा ऑफिसचा दिवा चालू असायचा, मग आम्ही चक्कर मारत या ठिकाणी रेकॉर्ड जुळवणे असेल काही काम चालू असायचं.
आपल्या सावरगाव तळमधील ग्रामस्थ असतील, महिला असतील, ग्रामपंचायत असेल, यांचं यांचे भरपूर तुम्हाला मदत मिळेल. आणि कोणत्याही विषय मुलां मुलांचा विषय असेल, आपल्या कोणता इतर तुम्हाला कोणती मदत लागली तरी ग्रामपंचायत असेल, अध्यक्ष त्यांची अध्यक्ष बॉडी असेल, सगळी तुम्हाला सर्व मदत करतील. आणि आलेल्या आताच नवीन आलेल्या ज्या मॅडम आहे, सोनवणे मॅडम यांना मी विनंती करते, ज्याप्रमाणे ह्या सरांनी शाळा आपली ही प्राथमिक शाळा घडवली, त्याचप्रमाणे तुम्हाला त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे यांनी तालुक्यात नंबर आणला तर तुम्हाला ह्या शाळेचा राज्यात नंबर आणायचा आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंदनेश्वर विद्यालयाचे प्राचार्य खेमनर सर आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व आजी माजी व्यवस्थापन समितीचे सर्व अध्यक्ष आणि सदस्य, त्याचबरोबर सर्व पालक, ग्रामस्थ आणि या ठिकाणी माझी उपस्थित असलेले सगळे बालगोपाळ. तर आज सर्वांनी खूप छान असा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल सर्वांची खूप खूप प्रथमतः धन्यवाद. आता बोलायला खूप आहे पण शब्द सगळे आताच राहून गेले. सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
पहिल्या वर्षी अशोकराव आम्हाला यश आलं नाही, पण आम्ही ध्येय सोडलं नाही, आम्ही पाठपुरावा सोडला नाही, आम्ही काम करायचं बंद केलं नाही आणि काम करत राहिलो. आणि मागच्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस ला आपल्या शाळेला तालुक्यातला मानाचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा पुरस्कार तीन लाखाचा आपल्याला मिळाला. याचं सगळं श्रेय या शिक्षकांना, ग्रामस्थांना आणि या सगळ्या व्यवस्थापन समितीला जातं. हे करत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे तन मन धन या सगळ्या गोष्टी समर्पित भावनाने जेव्हा आपण काम करतो त्यावेळेस जिल्ह्याचा एक आदर्श पुरस्कार या शाळेला कडलक सरांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण तो मिळवून दिला. हे काही थोडकं नव्हे, कारण अनेक शिक्षकांच्या मनामध्ये असतं की मला जिल्ह्याचा पुरस्कार मिळाला पाहिजे, काम करत असताना मला राज्याचा पुरस्कार मिळाला पाहिजे, पण या गावाची माती ही माती अतिशय वेगळी आहे आणि या मातीमध्ये शिक्षक घडतो आणि काम करायला प्रोत्साहित होतो. आणि म्हणून जिल्ह्याचा आदर्श पुरस्कार सुद्धा तुमच्या सहकार्यानं कडलक सरांना आपल्याला मिळवून देता आला, हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. विद्यार्थी मित्रांनो, हे काम करत असताना अनेक भौतिक सुविधा आपण पार करत असतो. I C T lab सारखी अतिशय भव्य दिव्य अशी जी लॅब आपण उभी केली, ज्यावेळेस शाळेत आलो त्यावेळेस दोन कॉम्प्युटर होते, पण मनामध्ये ध्यास घेतला जाधव सर, कडलक सर आणि मी, आम्ही तिघांनी निश्चय केला, व्यवस्थापन समितीला बरोबर घेतलं आणि ठरवलं की या मुलांना तालुक्यातल्या नव्हे जिल्ह्यातल्या शिक्षकांपेक्षा काहीतरी वेगळं द्यायचं. आणि विचार पुढे आला की कॉम्प्युटर लॅब तयार करायची. पालकांनी पै पै पैसा गोळा केला, पाच ते सात लाखापर्यंत वर्गणी गोळा केली आणि अशी सुंदरशी लॅब या विद्यार्थ्यांसाठी उभी राहिली. आणि त्याचा परिपाक बालवाडीपासूनचे विद्यार्थी संगणक अतिशय लिलिया चालवतात, सहज चालवतात. हे काही कोणत्या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. मी ज्या गावामध्ये आता काम करतोय, मोठी भव्य दिव्य शाळा आहे, तीनशे विद्यार्थी आहे, बारा शिक्षक आहे, पण जे प्रेम, जे काम करायची प्रेरणा या गावामध्ये ज्या पद्धतीने मिळाली ते तशी प्रेरणा त्या गावामध्ये मिळत राहो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो.
आणि मग साडे नऊला सुरू होणारी हॅपी रिडिंग हॅपी रायटिंग सारखा उपक्रम असेल किंवा I C T lab असेल किंवा कोरोनाच्याही काळामध्ये सुरू असलेलं हे ग्रामपंचायतीला सुशोभन कट्टा असो, या प्रत्येक गोष्टीमध्ये ग्रामस्थांचं आणि शिक्षकांचं योगदान सहज शक्य होतं. आणि ही शाळा अशी आहे की या शाळेनंतर जसं कॉर्पोरेटमधले मुलं शनिवार रविवार मिळेल त्यांना जावं लागतं. मी माझ्या मुलावरून पाहतो, त्यांचं ते आठ दिवस एवढं काम राहतं, शनिवारी रविवारी त्यांना हिल स्टेशनला वगैरे, आता आजही गेले तिकडे भंडारदऱ्याकडे, कारण त्यांना ते टेन्शन घालवण्यासाठी. पण सावरगाव सारखी शाळा अशी आहे, तुम्ही इथं जर बसले, हा हे दररोज हिल स्टेशनला येतो असा अनुभव, असं फील या शाळेमध्ये येत आहे. काम आहे परंतु कामामध्ये आनंद आहे. आता बदली झाली, मी तिथं सावरगावपेक्षा एक म्हणजे दहा टक्के सुद्धा काम नाही, पण तरी खूप काम केल्यासारखं वाटलं म्हणजे, पण आनंद या कामामध्ये नक्की आहे. आणि म्हणून ज्या मज पामराशी काय थोरपण पायाते वाण, तुम्ही जो सन्मान दिला आज, जो आदर्श शिक्षक पुरस्काराचं, की शाळेमध्ये पाच जणांमध्ये एवढी एक वाक्यात होती, हा पुरस्कार माझा नाही, जरी दळे सरांनी त्यांचं नाव दिलं असतं, दळे मॅडमचं नाव दिलं असतं, जाधव सरांचं नाव दिलं असतं, फक्त फाईल करायचा थोडा कुटाणा राहतो, पण ते बाकीच्यांचं सहकार्य राहतं. म्हणून हा पुरस्कार सगळ्या त्या पाचही शिक्षकांचा आहे. आणि कारण त्या ज्या वेळेला पाच सप्टेंबरला पुरस्कार वितरण झालं, मलाही त्या पुरस्काराबद्दल एवढं काही संपदा सोहळा ना आवडे मनाला लागला टकळा पंढरीचं तसं काही आवड नव्हतं. पण ज्या वेळेला तो पुरस्कार मी त्या ठिकाणी घ्यायला गेलो, तर त्या पुरस्कारानंतर जी माझ्या आयुष्याला कलाटणी मिळाली, आज समाजामध्ये वगैरे वागताना किंवा बोलताना खरोखर आणखी काम करण्यासाठी एक प्रेरणा मिळते, एक जबाबदारी मिळते. आणि पुन्हा, कारण एक टाळी वाजली आता पुन्हा टाळी ती विसरून दुसरी टाळी वाजवण्यासाठी सज्ज व्हावं लागतं. कारण आता तुम्ही जर दुसरं नाही काम केलं तर नुसतं एकदा आदर्श होत चालत नाही, एकदा आदर्श झालं तर वारंवार ते काम चालू ठेवावं लागतं ती जाण. म्हणून बरेच आमचे म्हणतात ते आपल्याला नको आदर्श विदर्श का, कारण पण ती जबाबदारी येऊन पडते. आणि आज आमचे जे विद्यार्थी आहे, समजा आठवीला आज खेमनर सर आमचे तिकडे चन्नापुरीला तुम्ही पाहता, आणि खरोखर खेमनर सर आज कार्यक्रमाला आले, खूप चांगली गोष्ट झाली. आज नंतर सावरगाव तळच्या विद्यार्थ्यांचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तर चांगला आहे त्यांचे विद्यार्थीचे, पण अधिक येणारी पिढी त्यांनी शाळा पाहिली.
कडलक सर आहे, त्यांना सुद्धा गोळी नसणारे, हे तर डबल काम करतात. वन मॅन डबल टू काय म्हणतात ते. हा, म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रातही काम करायचंय आणि ज्ञानदानाचंही काम करायचंय, असं चांगलं काम ते त्या ठिकाणी करतात. दळे मॅडम आहे, त्यांना सगळे सहकार्य करणारे. दळे मॅडमला सुद्धा गोळी नसेल. हा, म्हणजे लगेच लक्षात येतं की तो माणूस जो काम करतो त्याला कधीही गोळी लागत नाही. हे मी अनुभवलेलं आहे. माझा आज पंचावन्न छप्पन वर्ष वय झालं, पण कधी डॉक्टरकडे जायची सुद्धा गरज नाही, कधीच अडचण येत नाही. समाजात गेल्यानंतर सगळे माझे विद्यार्थी भेटतात, सरांनी सांगितल्याप्रमाणे न्यायाधीश घरी येतात. ही सगळं आमचं भांडवल आहे, ही सगळी आमची संपत्ती आहे. आमची जी मुलं आज सुस्थितीत आहे, दळे सरांचं उदाहरण दिलं, कडलक सरांचं उदाहरण दिलं, माझा मी माझ्या मुलांकडे सुद्धा पाहिलेलं नाही.
पण ती मुलं सुस्थितीत आहे. हे सगळे आशीर्वाद यांचे आहेत आणि या पालकांचे. आज एक एक मुलगा, एक एक मुलगी आहे प्रत्येक पालकाला. त्यांचा जसा जीव यांच्यात आहे तसा आपला जीव पाहिजे. आपल्या मुलांसारखं यांच्यावर प्रेम केलं पाहिजे. मी तर माझ्या मुलांसारखं प्रेम करतो. जे जे काय पाहिजे ते मुलांसाठी करा, मुलांसाठी ते. आज आमच्याकडे बावीस गावची मुलं येतात, आम्ही न जाता ती येतात. मी त्या शिक्षकांना सांगतो, मुलांना लळा लावा, मुलांवर प्रेम करा, तेच खरे भविष्याचे शिल्पकार आहेत. आणि म्हणून आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. जसं आता सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे आमचा दुवा साधायचं काम संदीप आहे. या संदीपचे काय मला फोन राहत सर मी असं आहे मराठी शाळेत. मागच्या वर्षी आम्ही स्पर्धेत भाग घेतला, आम्हाला अगोदर वाटलं आपल्या पुढे कोणी जायला नको, पण नंतर आलं झेडपीचं वेगळं आहे, हायस्कूलचं वेगळं आहे. आणि मग हे रात्रंदिवस कागदपत्र करायचे, हे लबाड आम्हाला सांगत नव्हते. हा नको हे पुढे जायला, आम्ही दुसरे पकडले. याला बऱ्याचशा गोष्टी माहित होत्या, ते रेकॉर्ड आम्ही तयार केलं आणि मग आम्ही सुद्धा स्पर्धेत होतो. तुम्ही दोन नंबरला होते आणि आम्ही तीन नंबरला होतो. पण आपण एवढे नशीबवान भाग्यवान आहोत की एक नंबरला जी शाळा होती चांदूर खंदरमाळची, तिला एकदा बक्षीस मिळाले होतं. शासनाचा परत जी आर आला की ज्या शाळेला पहिला पुरस्कार मिळालाय त्यांना परत त्या स्पर्धेमध्ये नाही, ते जर जिल्ह्याला गेले तर. आणि म्हणून तुम्ही तिथं जाऊन बसला आणि आम्ही तीन नंबरला होतो. निंबा पागा आमच्या पुढे होती, तिला बक्षीस मिळालेलं होतं, ती बाजूला गेली, आम्ही दोन नंबरला आलो. आम्हाला आता परत चान्स एक नंबरचा, पण आम्ही तिथं थांबणार नाही. आम्हाला सुद्धा तुमच्या बरोबर यायचंय जिल्ह्यात आणि येणार तुम्ही आणि आम्ही हातात हात घालून जाणार. जे काय सहकार्य असेल एकमेकाला सहकार्य करायचं. दळे सर जर तुम्ही इथून गेले असेल, कडलक सर तुम्ही जरी गेलेले असाल, आपण सगळ्यांनी मिळून शाळा आपल्या आहेत, हे बालकं आपली आहेत, यांचं प्रेम आहे. या शाळेसाठी तुम्ही आम्ही सर्वांनी झटायचं, प्रयत्न करायचे. आम्हालाही मदत करा, काय काय कागद लागतात, आपल्याला जिल्ह्यात जायचं. आणि मॅडम तुम्हाला सांगतो, केंद्रामध्ये म्हणजे.
यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप थिटमे, सरपंच अनिता नेहे, दळे, मैड, प्राचार्य खेमनर, माजी विद्यार्थिनी समृद्धी थिटमे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक बढे, घुले, नेहे, शेटे, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ, शालेय समिती सदस्य यांनी परिश्रम घेतले. हा निरोप आणि स्वागत समारंभ गुरुजनांच्या योगदानाचा गौरव करणारा, विद्यार्थ्यांच्या भावनांना उजाळा देणारा आणि नव्या शिक्षकांबद्दलच्या अपेक्षा जागवणारा ठरला. अश्रूंनी आणि हास्यानं रंगलेला हा सोहळा सावरगाव तळ शाळेच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापिका सोनवणे यांनी केलं, तर सूत्रसंचालन गोरक्षनाथ बढे यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग.
ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre, C H shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.